नमस्कार सर्वांना. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेले मनाचे श्लोक आपल्याला कायमच स्फूर्ती देत आलेले आहेत. त्याच मनाच्या श्लोकांवर समर्थ भक्त मारुतीबुवा रामदासी यांनी निरूपण लिहिलेलं आहे. त्यांचं पुस्तक सार्थ मनाचे श्लोक मनोबोधाचा अभ्यास या पुस्तकाचं वाचन मी अमृता ओक करणार आहे. समर्थ भक्त मारुतीबुवा रामदासी यांनी मला समर्थ रामदास स्वामींचा अनुग्रह दिलेला आहे. मारुतीबुवा रामदासी देहाने आता आपल्यात नाहीत, परंतु त्यांनी जी पुस्तकं रचना करून ठेवलेली आहे त्याच्यातून ते कायम आपल्यासोबत आहेत आणि अतिशय सार रूपाने मनाच्या श्लोकांचा अर्थ मारुतीबुवांनी लिहिलेला आहे, तो वाचून दाखवते. पुस्तकाचं नाव आहे सार्थ मनाचे श्लोक मनोबोधाचा अभ्यास. निरूपण केलं आहे मारुतीबुवा रामदासी यांनी. श्लोक क्रमांक पहिला. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. श्रीराम. गण म्हणजे समुदाय. या जनसमुदायाचे अधिष्ठान, देवगणांचे अधिष्ठान, शिवगणांचे अधिष्ठान, इंद्रिय समूहांचे अधिष्ठान म्हणजेच सत चित आनंदरूप स्वयंप्रकाश चित स्वरूप असणारा हा आत्माच होय. तोच सर्व गुणांचा स्वामी जाणावा. पहा, एक परब्रह्म, दुसरे चैतन्य स्वरूप ईशतत्व, तिसरी ही बहुनाटकी मूळ माया. निश्चल असणाऱ्या परब्रह्माच्या ठिकाणी सर्वप्रथम एकोहम संकल्प उठला, तेच प्रथम स्फुरण स्वरूपाचे भान जाणावे. त्याच भानामध्ये मी आनंदघन आहे हे मीचे स्मरण म्हणजेच प्रकृती पुरुषांनी युक्त असणारी मूळ माया जाणावी. शारदा स्वरूप असणाऱ्या परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी अशा चारी वाणींच्या सहाय्याने त्या अनंत आनंदरूप असणाऱ्या राघवाच्या प्राप्तीचा मार्ग मनाच्या द्वारे हळूवार शांतपणे गमन करूया. सगुण साकार असलेल्या देहात सगुण निराकार असणाऱ्या ओंकार स्वरूप आत्मतत्व गणेशाला या देहातच शोधण्याचा प्रयत्न करूया. प्रयत्नांती परमेश्वर, विवेकयुक्त प्रयत्नांनी परतत्वाची प्राप्ती होते, हेच खरे. हे 205 मनाचे श्लोक म्हणजे भुजंग प्रयात वृत्तामध्ये सूत्रबद्ध रचलेले दशोपनिषदांचे सारच समजावे.
जय जय रघुवीर समर्थ.